टीईटीचा निकाल अवघा आठ पूर्णांक त्रेपन्न टक्के.
या बातमीचे प्रायोजक.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles thirty two, absolute solution for dentistry. पत्ता care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क nine six zero seven one five one seven one nine.
राज्यात तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या टीईटी परीक्षेचा निकाल अवघा आठ पूर्णांक त्रेपन्न टक्के इतका लागलाय. Maharashtra राज्य शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल काल घोषित करण्यात आला. पेपर एक मध्ये केवळ तीन पूर्णांक शून्य आठ टक्के इतका निकाल लागला असून गणित आणि विज्ञान हे विषय समाविष्ट असलेल्या पेपर दोनचा निकाल अठ्ठावीस पूर्णांक तेहतीस टक्के इतका लागलाय. तर सामाजिक शास्त्र हा विषय समाविष्ट असलेल्या पेपर दोनचा निकाल तीन पूर्णांक बावीस टक्के इतका लागलाय. एकंदरीत निकाल आठ पूर्णांक त्रेपन्न टक्के इतका लागला आहे. या दोन्ही परीक्षेला मिळून तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न विद्यार्थी बसले होते. त्यापैकी केवळ तीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी पास झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं सेवेतील सर्व शिक्षकांना टीईटी बंधनकारक केल्यानं ही परीक्षा प्रकाश झोतात आली आहे.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra Mall, family one stop showroom. Men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear. Women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom. Women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य एक किंवा ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य दोन.